KP News Channel.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
गाजापूर हल्ला प्रकरणी MIM पक्षाची गंगापूर तहसीलवर निदर्शने. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडाजवळील मुस्लिमवाडी, गजापूर येथे मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ला प्रकरणी MIM पक्षाच्या वतीने गंगापूर तहसीलवर निदर्शने व निषेध करून समाजकंटकांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. MIM पक्षाकडून तहसील यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडापासून सुमारे 4 किलोमीटरवर विशालगडाच्या मार्गावर असलेली गावे गाजापूर व मुस्लिमवाडी या ठिकाणी समाजकंटकांनी मुस्लिम समाजाच्या वस्त्यावर अचानक हल्ला केला व सदर ठिकाणी मुस्लिम समाजातील लहान लहान मुलं, माता भगिनी, नागरिक यांना अमानुषपणे मारहाण केली व सदर ठिकाणी मस्जिदमध्ये समाजकंटकांनी घुसून मस्जिदची तोडफोड केली व सदरील गावातील घरातील संसार उपयोगी सामान फेकून दिले व मुस्लिम नागरिकांच्या वाहनाला आगी लावण्यात आल्या व या ठिकाणी प्रचंड अशी दहशत निर्माण केली. वास्तविक पाहता विशाल गडावरील अतिक्रमणाचा व गजापूर, मुस्लिम या गावांचा काहीही संबंध नाही. केवळ ही गावे विशालगडाला जाताना त्या मार्गावर आहेत व त्या ठिकाणी मुस्लिम बांधव राहतात म्हणून जातीय मानसिकता ठेवून हा हल्ला घडवण्यात आला असून या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत असून सदरील समाजाकंटकांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी आम्ही मागणी MIM पक्षाच्या वतीने करण्यात आली. यावेळी तालुकाध्यक्ष राहुल वानखेडे, शहर अध्यक्ष फैसल बासोलान, वैभव खाजेकर, अशफाक सय्यद, नदीम खान, सरपंच आसिफ पठाण, इम्रान खान आदीची उपस्थिती होती. यावेळी गंगापूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी श्री भागवत, पोलीस निरीक्षक राठोड यांच्यासह पोलिसांचा चोख बंदोबस्त होता.
प्रमाणात नुकसान झालं. आमची एवढीच मागणी आहे का बा आमचा कुठल्याही धर्माशी, कुठल्याही समाजाशी आमचा हे नाही, विरोध नाही आमचा. परंतु आमचा विरोध आहे का या ठिकाणची मनुवादी व्यवस्था आहे, जी मनुवादी मानसिकता आहे, मनुवादी मानसिकता ठेवून या ठिकाणी मुस्लिम समाजावर या ठिकाणी हल्ला करण्यात आला, त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, भाजप.